नमस्कार मंडळी, आज माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्सला मी खूप खूप धन्यवाद देते, कारण आज आपल्या Travel and Stay YouTube चॅनलवर एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले. हा प्रवास असाच चालत राहील जर तुमचा सपोर्ट आणि माझ्या फॅमिलीचा सपोर्ट माझ्या बरोबर असेल. आणि हेच थाउजंड सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याच्या निमित्ताने मी सगळ्यांसाठी एक आनंदाची बातमी आणली आहे. यूट्यूब चॅनलवर मला भरपूर क्वेरीज येतात की आमच्यासाठी तुम्ही टूर पॅकेज बुक कराल का? तर हो, आता Travel and Stay सुरू करत आहे कस्टमाइज टूर पॅकेज सर्व्हिस. जगाच्या पाठीवर कुठेही फिरायला जायचं असेल ना, तर तुम्हाला फक्त बॅकपॅक करायची आहे, बाकी सगळी चिंता आमची. जर तुम्ही इतर टूर बरोबर फिरायला गेलात तर त्यांच्या टायमानुसार तुम्हाला तुमची दिनचर्या सेट करायची असते, पण इथे कस्टमाइज टूर पॅकेज असल्यामुळे तुमच्या इच्छेनुसार, वेळेनुसार ही टूर पॅकेज तुमच्यासाठी आम्ही सेट करून देऊ. कस्टमाइज टूर पॅकेजचे फायदे म्हणजे डेस्टिनेशनवर गेल्यावर कुठले कुठले साईट सीन करायचे हे तुमचा टूर मॅनेजर नाही तर तुम्ही डिसाईड करतात. सगळे ऑप्शन तुमच्यासमोर मांडले जातात, त्यात तुमच्या आवडीने तुमच्या तुम्ही ठिकाणं पिक करायची असतात. त्यामुळे तुमचा बराचसा वेळ वाचतो आणि तुम्ही सुटसुटीत ट्रिप करू शकता. तुमच्या आरामाच्या वेळेस तुम्ही आराम करू शकतात आणि इतर ठिकाणांना तुमच्या वेळेनुसार भेट देऊ शकतात. शिवाय तुमच्या आवडीच्या मर्जीच्या हॉटेल्समध्ये तुम्हाला स्टे करायला मिळतो. बजेटनुसार ती ट्रिप प्लॅन होते आणि आमचा सपोर्ट तुमच्या बरोबर सतत असतोच. म्हणजे जरी तुम्ही अनोळखी ठिकाणी असाल तरी तुम्हाला तिथे कुठलाही त्रास होत नाही. जर तुम्हाला ही कन्सेप्ट आवडत असेल तर कधीही group trip, friends trip, family outing करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा, फॉर्म फिलअप करा आणि बॅग पॅक करायला घ्या. That's all. Bye bye.